सुप्रिया पाठारे या आपल्या सर्वांच्या आवडत्या अभिनेत्री आहेत. त्यांनी अनेक मालिकांमधून आपलं मनोरंजन केलंय, कॉमेडी करून आपल्याला हसवलंय. पण आता त्यांच्याबद्दल एक खूपच धक्कादायक बातमी समोर येत आहे. सुप्रिया पाठारे यांना आपले दागिने विकावे लागले आहेत. मग त्यांच्यावर अशी वेळ का आली? सुप्रियाने स्वतः एका मुलाखतीत ही सगळी हकीकत सांगितली आहे. त्यांनी सांगितलं की माझा मुलगा मिहीरने काही महिन्यांपूर्वी ठाण्यातील मुख्य रस्त्यावर स्वतःचं हॉटेल सुरू केलं होतं. काही दिवस हॉटेल छान चाललं, पण अचानक माझ्या आईच्या मृत्यूमुळे हॉटेल 2 महिने बंद ठेवावं लागलं. तेव्हा हॉटेलमध्ये काम करणारी मुलं काम सोडून निघून गेली. 2 महिने हॉटेल बंद असल्याने हॉटेलचं भाडं थकलं होतं आणि हे पैसे भरण्यासाठी सुप्रिया पाठारे यांना स्वतःचे दागिने विकावे लागले. त्यानंतर कसंबसं हॉटेल पुन्हा सुरू झालं, तर मिहीरचा हात भाजला आणि काही दिवस पुन्हा एकदा हॉटेल बंद राहिलं. त्यामुळे नुकसान वाढतच गेलं. पण आता हॉटेल नियमितपणे सुरू झालंय आणि त्या पुन्हा एकदा नवीन जोमाने आपल्या कामाला लागल्या आहेत. मिहीरसुद्धा खूप मेहनत करतोय. या संकटातून त्या लवकरच बाहेर येतील आणि आपल्या दागिने परत मिळवतील या शंका नाही. आपण त्यांना यश मिळो अशीच प्रार्थना करूया आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. सुप्रिया पाठारे.